राहाता शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी भेट दिली असून त्यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांचा देखील सत्कार करण्यात आला असून आज एक गाव एक जयंती साजरी करण्यामागे सुजय विखे पाटील आणि माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांच्यामुळे ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दोघांनी घेतलेल्या पुढाकारातून आज संपूर्ण समाज एक झाला असल्याचे भागवत आरणे यांनी सांगितले. तसेच विखे पाटील कुटुंबाचे आमच्या समाजाला कायम सहकार्य असते. विखे कुटुंबामुळेच मातंग समाजाला मी नगरसेवक असताना 108 घरकुल देण्यात आले असल्याचे माजी नगरसेवक जालिंदर आरणे यांनी सांगितले. यावेळी मुकुंद नाना सदाफळ, विजय शिंदे, सुनील बोटे, अजय आगरे, मुन्नाकाका सदाफळ, सुरेश गाडेकर, माजी नगरसेविका सविता सदाफळ, संजय सदाफळ, सलीमभाई शाह, नंदू आरणे, विनायक आरणे, संतोष बागुल, निलेश आरणे, भास्कर आरणे, दत्तू बागुल, उमेश आरणे यांच्यासह आदी शेकडोच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज राहता येथील लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती उत्सवानिमित्त जमलेले तमाम आमचे समाज बांधव, भगिनी, सर्व सन्माननीय ग्रामस्थ, नागरिक आणि गेल्या अनेक वर्षापासून माझ्या मनात असलेली इच्छा आज सगळ्यांनी मिळून पूर्ण केली असे जालू भागवत, माननीय विनायकराव, माननीय नंदू, माननीय उमेश, माननीय विजू, माननीय निलेश आरणे आज खऱ्या रूपाने सर्व आरणे आणि सर्व भाऊबंधू एकत्रितपणे लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरा करण्यासाठी एक झाले. माझ्या मते हा आजचा एक ऐतिहासिक दिवस आहे आणि हाच एकोपा कायम ठेवणं आवश्यक आहे. जर समाजाची प्रगती करायची असेल, समाजाचे प्रश्न सोडवायचे असतील तर राजकारण आणि मतभेद बाजूला ठेवून समाजाची बाजू जो लावून धरेल तोच खरा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा आपण त्याला म्हणतो मार्ग स्वीकारलेला असेल असं माझं व्यक्तिगत मत आहे. आणि आज तुम्ही तो मार्ग स्वीकारला, मनाचा मोठेपणा दाखवून सगळ्यांनी एकत्रित येऊन आज ही जयंती साजरा केली, त्याबद्दल आपले सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि ज्या युवकांनी आज या ठिकाणी एवढ्या भव्य रॅलीचं आयोजन केलं, आमचा सत्कार केला, त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
दादांनी आपल्याला एक शब्द दिलेला आहे की आपल्या लक्ष्मी आई मंदिराचं काम ते एक 8 दिवसात पूर्ण करून देणार आहे. आलेल्या सर्व.
भाविकांचे आणि दादाचे मनापासून आभार मानतो.
News17साठी अजय जाधव, राहाता.
राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.